आत्मसमर्पण केलेल्या नक्षली नेते भूपती यांना केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी राजकीय संधी देत आपल्या पक्षात सामील होण्याचे आमंत्रण दिले. नागपुरात बोलताना आठवले यांनी सर्व नक्षल्यांनी हत्यार सोडून मुख्य प्रवाहात येण्याचे आवाहन केले आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रशंसा केली.
अमित शहा यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की आम्ही नक्षलवाद संपवणार. संपवणार म्हणजे त्या सर्वांनी मेन स्ट्रीममध्ये यावं आणि जर जे चांगले लोक असतील त्यांनी एकदा ते मेन स्ट्रीममध्ये आले तर त्यांनी रिपब्लिकन पक्षामध्ये यायला काही हरकत नाही आहे. त्यामुळं जर मेन स्ट्रीममध्ये जर आले तर त्यांनी निवडणुकीमध्ये सुद्धा उभं राहिलं पाहिजे. त्यांनी आता आम्ही असे गुन्हे करणार नाही तर सांगितलं पाहिजे आणि आत्मसमर्पण करणाऱ्यांना सरकारने माफ केलं पाहिजे. त्यांच्या ज्या काही केसेस आहेत त्या केसेस त्यांना जे नवीन जे जीवन जे आहे ते नवीन जीवनाला ते सुरुवात करतायत, ही अत्यंत चांगली गोष्ट आहे. आणि मी त्या नक्षलवाद्यांचं ज्यांनी आत्मसमर्पण केलेलं आहे त्यांचं स्वागत करतो आणि अजून जे राहिलेले नक्षलवादी आहे त्यांनीसुद्धा आत्मसमर्पण करावं आणि मेन स्ट्रीममध्ये यावं अशी त्यांना विनंती आहे.